दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी डेप्युटी कमिशनर ऑफ पोलीस यांनी दोन ऑर्डर पास केले. पहिली ऑर्डर जी होती की शुभम शेळके यांच्या विरोधात की त्यांनी 26/3/2025 रोजी डेप्युटी कमिशनर ऑफ पोलीस यांच्यासमोर जो लिहून दिलेला बॉन्ड होता त्याचे उल्लंघन केले. त्यासाठी त्यांनी 5 लाखाचा दंड पोलीस खात्यामध्ये जमा करावे, तसेच उर्वरित 6 महिन्याकरिता 10 लाखाचा बेल बॉन्ड लिहून द्यावे आणि सदरची ऑर्डरची पूर्तता ही 7 दिवसाच्या आत करावी आणि 7 दिवसाच्या आत त्या आदेशाची पूर्तता नाही झाली तर त्यांना अटक करण्यात येईल असा तो आदेश होता. तर दुसरा आदेश असा होता, महाराष्ट्र एकीकरण समितीचे माजी आमदार मनोहर किणेकर, प्रकाश मरगाळे व मालोजी आष्टीकर यांना नोटीस पाजून त्यांना प्रत्येकी 5 लाख रुपयेचा बॉन्ड व तितक्याच रकमेचा जामीन त्यांनी लिहून द्यावा. त्यांच्यावरती असं ॲलिगेशन करण्यात आलं होतं की त्यांच्यामुळे शहरातील शांतता भंग होण्याची शक्यता आहे. 1 नोव्हेंबर काळा दिवस या निमित्ताने त्यांनी जे प्रचार करत आहेत त्या निमित्ताने शहरातील कन्नड आणि मराठी भाषिकामध्ये तेढ निर्माण होत आहे, त्यामुळे त्यांनी तो बॉन्ड लिहून देण्यात यावा. या दोन्ही आदेशाला आम्ही प्रधान जिल्हा सत्र न्यायालयात काल आव्हान दिलं होतं. आज दोन्ही याचिकावरती सुनावणी झाली आणि डेप्युटी कमिशनर ऑफ पोलीस यांनी जो आदेश शुभम शेळके यांच्या विरोधात दिला होता तो मेहरबान न्यायालयाने स्टे केलेला आहे. तसंच जो नोटीस ज्या महाराष्ट्र एकीकरणच्या 3 नेत्यांना बजावलं आलेलं आहे त्या नोटीसेवरती पण मेहरबान न्यायालयाने स्टे करण्यात, मेहरबान न्यायालयाने ते पुढच्या तारखेपर्यंत दोन्ही आदेशांना स्टे देऊन त्या पोलीस कमिशनरला न्यायालयात हजर राहण्यासाठी नोटीस बजावली.